या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील वायगाव इथं मानवतेला काळीमा फासणारी एक घटना उघडकीस आली. एका अठ्ठावीस वर्षाच्या युवकानं वृद्ध महिलेवर इथं अत्याचार केल्याची संतापजनक बाब समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातीलच राहणाऱ्या साठ वर्षीय वृद्ध महिलेवर या आरोपी युवकानं जबरदस्तीनं अत्याचार केला. या घटनेनंतर पीडित महिलेनं धीर एकवटून देवळी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद करून आरोपी विरुद्ध बलात्कार आणि इतर संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केला आणि या घटनेनंतर परिसरामध्ये संतापाची लाट सुद्धा उसळली. गावकऱ्यांनी हा प्रकार ऐकून तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त केली असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता पुढील तपास सुरू केलेला आहे. बनावट शालार्थ आयडीद्वारे एक्केचाळीस लाख रुपयांची शासनाची फसवणूक करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन लिपिक भावांना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. नागपूर सायबर पोलिसांनी शालार्थ घोटाळ्यात दोन लिपिक बंधूंची रविवारी त्यांना अटक करून कारवाई सुरू केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणात एकूण अटकेतील आरोपींची संख्या वीस वर पोहोचलेली आहे. बनावट शालार्थ आयडीद्वारे राज्य सरकारची मोठ्या प्रमाणात फसवणूक करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नागपूर सायबर पोलिसांनी आता धरपकड सुरू केलेली आहे. ही कारवाई तीव्र केली. केशवनगर येथील प्राथमिक शाळा आणि श्रावण वटकर उच्च प्राथमिक शाळेतील दोन अपात्र लिपिकांनी बनावट शालार्थ आयडीद्वारे मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याचं समोर आलं. दोघांना पोलिसांनी रविवारी अटक केले. मंगेश केशव निनावे आणि मनीष कुमार केशव निनावे अशी अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत. कोट्यवधी रुपयांची आर्थिक फसवणूक नागपूर जिल्ह्यातील बनावट शालार्थ आयडी घोटाळा राज्यातील शैक्षणिक वर्तुळात गाजतोय. या प्रकरणामध्ये नागपूर सायबर पोलिसांनी तपास अधिक गतिमान केला आहे आणि यामध्ये कशा पद्धतीनं गैरवापर करून बनावट आयडी तयार करण्यात आल्याची तक्रार शिक्षण उपसंचालक कार्यालय नागपूर विभागातील कनिष्ठ प्रशासन अधिकारी रवींद्र ज्ञानेश्वर पाटील यांनी पोलिसात दिली होती आणि त्यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि यामध्ये आरोपींना अटक करण्यात आली आहे. इतरही आरोपी यामध्ये सहभागी आहेत असं म्हटलं जात आहे आणि त्याचाही पुढील तपास आता सुरू आहे.
कोल्हापूरच्या शहापूरमधनं सुद्धा एक धक्कादायक बाब समोर आली आहे. इथं दगडी वरवंट्यांना डोक्यात हल्ला करून विनोद अण्णासो घुगरे या तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन सख्या भावांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेमुळे शहापूर परिसरामध्ये खळबळ उडाली असून मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ सुद्धा व्यक्त केली जाते. आरोपी संतोष दशरथ उर्फ वसंत पागे वयवर्षे अडतीस आणि संजय दशरथ पागे वयवर्षे छत्तीस हे दोघेही गणेश नगर शहापूर भागात राहणारे आहेत. त्यांनी रागाच्या भरात विनोद अण्णासो घुगरे वयवर्षे बत्तीस राहणार शहापूर या तरुणाची हत्या केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत विनोद घुगरे आणि आरोपी संतोष आणि संजय घागे हे मित्र होते. विनोद हा गणेशनगर परिसरात आपल्या मित्रांसोबत राहत होता. सोळा ऑगस्ट रोजी रात्री साडे दहाच्या सुमारास त्यांच्यात संतोषच्या पत्नीच्या नावावरून वाद सुरू झाला आणि या वादाचं रूपांतर भांडणात झालं. रागाच्या भरामध्ये संतोष आणि संजय या दोघा भावांनी घरातील दगडी वरवंटा आणला आणि विनोदच्या डोक्यात जोरदार प्रहार केला. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाल्यानं विनोदचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी मयत विनोदची बहीण वनिता गोरंगे हिने याबाबत शहापूर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोन्ही भावांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. अतिशय क्षुल्लक कारणावरून मित्रानंच मित्राचा जीव घेतल्यानं परिसरात खळबळ उडाली असून पोलीस आता याचा पुढील तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कल्याण पश्चिमेकडील बारावे गावामध्ये रविवारी पहाटेच्या सुमारास मानवी संवेदनांना हेलावून टाकणारा एक संतापजनक प्रकार घडलेला आहे आणि यामुळे परिसरामध्ये हळहळ सुद्धा व्यक्त होते. अक्षरशः गोणीत गुंडाळलेलं स्त्री जातीचं नवजात अर्भक हे कचरा कुंडीत फेकून दिलं होतं आणि ते आढळून आल्यानंतर गावात एकच खळबळ माजली. एकीकडे आपण पाहायला गेलं तर या बाळाची प्रकृती अतिशय ठणठणीत असून आता तिला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. कचरा टाकण्यासाठी काही ग्रामस्थ शिवमंदिराजवळ असणाऱ्या कचरा कुंडीकडे गेले असता या ग्रामस्थांना कुंडीतून बाळाच्या रडण्याचा आवाज आला. त्यानंतर बाळाला सुरक्षित बाहेर काढून ग्रामस्थांनी ही माहिती खडकपाडा पोलिसांना दिली आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून याबाबत पंचनामा केला आणि या निरागस बाळाला कल्याणच्या रुग्णालयात दाखल केलेला आहे. बालरोग तज्ज्ञांनी तपासल्यानंतर चिमुकलीची प्रकृती स्थिर असल्याचंही सांगितलं जात आहे. आता या पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सध्या सर्वत्र पावसानं हाहाकार माजवलेला आहे. ठाणे शहरात सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे आणि ठाण्याच्या कळव्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळतं. यावेळेस बोटीनं महानगरपालिकेच्या वतीनं मुलांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. कळवा पूर्व इथं मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. मुसळधार पावसामुळे दुपारच्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर लहान मुलांना सुखरूप स्थळी सोडण्यासाठी महानगरपालिकेनं बोटीचा वापर केला. ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग, एनडीआरएफ ची टीम यांनी हे बचाव कार्य केलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.